छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेला हा जुन्नर तालुका, शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो हाच शिवनेरी किल्ला. या शिवनेरी किल्ल्याला आता जागतिक दर्जा प्राप्त झालेला आहे. त्यामुळे तुम्हा आम्हा सगळ्यांची जबाबदारी आहे का ह्या किल्ल्याचं स्वरूप, किल्ल्याची ठेवण, किल्ल्याची स्वच्छता किंवा संपूर्णपणे काळजी घेण्याची जबाबदारी सगळ्यांचीच आहे. आता या ठिकाणी आपण पाहतोय पुरातत्व खातं किंवा वन खात्यांनी इथं जे पर्यटक येतात त्या पर्यटकांसाठी वर जाताना काय काय काळजी घ्यावी अशा प्रकारच्या सूचना देणं अपेक्षित असतं. या ठिकाणी ते कर्मचारी बसत असतात, परंतु आज इथं मात्र कोणी तसं दिसत नाही. इथं व्हेकल वगैरे लावलेले आहेत. आता काही पर्यटक वर जाऊन आले तर त्यांना विचारूया, भाऊ तुम्ही वर जाऊन आलात, काय जाणवलं, काय सूचना, काय सांगाल, काय वाटलं तुम्हाला?
बोल ना.
अच्छा ठीक आहे, त्यांना बोलता येत नाही.
आम्ही पालघरहून आलोय.
अच्छा, पालघरहून?
पालघरहून. आमचं आयोजन आहे 3 दिवसाची ट्रिप. तर सुरुवात आम्ही महाराजांचं दर्शन घेऊन करूया असं आम्ही प्लॅन होता आणि त्यानुसारच आमचं ठरलेल्या वेळेनुसार आम्ही आलो वर शिवनेरीवर महाराजांच्या जन्मस्थळी नतमस्तक झालो. तिथे महाराजांची गाणी गायली, आनंद घेतला.
कुठलं गाणं गायलं?
जय जय महाराष्ट्र माझा.
तर म्हणताय कडवं?
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी आ, एकपणाचे भरती पाणी मातीच्या गागरी, भीमतळीच्या तटानाया तटानाया, भीमतळीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाचं दर्शन घेतलं, काय फिलिंग झालं?
खूपच आनंद वाटला आणि एक एनर्जी मिळाली. एक प्रेरणास्थान आहे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी. तर अशा ठिकाणी येऊन नतमस्तक होऊन आपल्याला एनर्जीच मिळणार, आपल्याला आशीर्वाद त्यांचे मिळणार.
शिवनेरी किल्ल्याचा जागतिक दर्जामध्ये समावेश झालेला आहे. काय सूचना करायला, काय करायला पाहिजे? तुम्हाला वर गेल्यावर काय जाणवलं, काही उणीवा जाणवल्या का?
नाही, जी समिती आहे चांगलं कार्य करते. वेळोवेळी आम्ही साफसफाई कर्मचारी देखील वर पाहिल्यात. साफसफाई खूप चांगली आहे आणि येणाऱ्या पर्यटकांसाठी एक सूचना आहे किंवा विनंती म्हणा की जे इन्स्ट्रक्शन आपल्याला दिले जातात एंट्रीला की प्लास्टिकचा
तुम्ही आता किल्ल्यावर वर गेलात, इथे सूचना द्यायला कोणी होतं का?
हां, इथे ह्या ऑफिसमध्ये दोन ह्या दोन कर्मचारी आम्हाला भेटले.
तिकडे ऑफिसमध्ये?
प्लास्टिकचा वापर टाळा, बाटल्या पाण्याच्या घेऊन जाऊ नका. आणि आमच्याकडे 2 बॉटल्स होत्या, आम्ही पाण्यासाठी घेऊन गेलो. त्यासाठी त्यांनी आमच्याकडनं प्रत्येक बॉटलसाठी 50 रुपये असे 100 रुपये जमा केले की येताना आम्हाला त्या 2 बाटल्या दाखवा आणि नंतरच तुम्हाला ते 100 रुपये रिटर्न होईल.
असं त्यांनी आम्हाला सूचना दिल्या होत्या आणि त्या सूचनेचं आम्ही तंतोतंत पालन केलं. दोन बाटल्या आमच्यासोबत आले आणि आता आम्ही ते दाखवून पुन्हा ते.
भाऊ, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय फिलिंग होत आहे?
खरोखर आज या ठिकाणी येऊन मी तर पहिल्यांदाच आलो या ठिकाणी येऊन खरंच स्फूर्ती आली अंगात की पूर्वीचे मावळे महाराज हे एवढ्या मोठ्या गडावर कसे काय जात असतील, हा एक मनात प्रश्न आला. आणि ह्या ठिकाणी ह्या किल्ल्याचं संवर्धन हे खूपच चांगलं आहे, कारण की महाराजांचा जन्म ह्या शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे, म्हणून मला तरी वाटतं की ह्या ठिकाणी संवर्धन सुंदरपैकी झालेलं आहे. तसंच मी महाराष्ट्रातील सर्व बांधवांना सूचित करतो की एक विनंती करतो, ज्याप्रमाणे ह्या शिवनेरी किल्ल्यावर संवर्धन केलेलं आहे, या किल्ल्यावर व्यवस्थित पालन केलेलं आहे ह्या किल्ल्याचं, त्याचप्रमाणे इतर महाराष्ट्रात जे किल्ले आहेत त्या किल्ल्यावर सुद्धा अशाच प्रकारचं संवर्धन झालं पाहिजे. कुठेही कचरा तुम्ही टाकू नये. पाण्याच्या बाटल्या जर घेऊन जात असतील, रिकामी झाल्यानंतर ती बाटली आपल्याच जवळ ठेवायची, इतर ठिकाणी टाकू नये. त्याचप्रमाणे खाऊ जर खाल्ला आपण तर तो कचरा ज्या ठिकाणी कचरापेटी ठेवलेल्या आहेत त्या ठिकाणी टाकावा कचरा. असं
एक निश्चित आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं हे जन्मस्थळ, या ठिकाणी जे भाविक भक्त येतात ते सगळेजण एक वेगळी प्रेरणा घेऊन जातात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जन्मस्थळाला सगळी मंडळी नतमस्तक होतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवनेरी किल्ल्या आल्यावर त्याचं पावित्र्य राखणं ही सगळ्या पर्यटकांची जबाबदारी आहे. याची डागडुजी करणं, जतन करणं हे शासन पर्यटन विभाग बघेल, परंतु याचं संरक्षण स्वच्छतेच्या बाबतीमध्ये कुठं अस्वच्छता होणार नाही, कुठे आपण पानावर काही लिहिणार नाही, दगडावर कुठं काही कोरणार नाही, याबाबतची काळजी सगळ्यांनी घ्यायला हवी. त्याचबरोबर पुरातत्व विभाग आणि वन खात्याच्या कर्मचाऱ्यांनी ज्यावेळेस पर्यटक वर जातात त्यांना योग्य सूचना दिल्या जाव्यात. मागाशी काही पर्यटक म्हणाले की आम्ही वर जाताना बाटल्या वर नेऊ नका, आमच्याकडनं 50 रुपये घेतले. त्यांची वस्तुस्थिती बरोबर आहे, परंतु त्या कर्मचाऱ्यांनी जर इथं बाहेर बसले तर पर्यटक वर काय घेऊन चाललेत का याची पण माहिती होऊ शकेल. भविष्यकाळात ते काळजी घेतील, आपण याची त्यांना ते खबरदारी घेतील अशी अपेक्षा व्यक्त करूया. इथं कर्मचारी नेमके कोण आहेत, त्यांच्या इन्स्ट्रक्शन काय असतात हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्थळ सगळ्या पर्यटकांना प्रेरणा देणारं स्थळ आहे. दूरवरनं म्हणजे अगदी राज्यातून राज्याच्या बाहेरून पर्यटक इथं कुठलाही वार असो, म्हणजे आठवड्यातील 7-8 दिवस दररोज पर्यटक या ठिकाणी असतात. वन खात्याकडनं त्यांना इन्स्ट्रक्शन मिळतात. वास्तविक वन खात्याचे कर्मचारी जर इथं बाहेर बसले तर अधिकची काळजी घेता येईल. असो, आता त्यांना वरिष्ठांनी काय सूचना दिल्या असतील ते असतील, परंतु एक निश्चित आहे, पर्यटक ज्यावेळेस किल्ल्यावर जातात पाण्याची बाटली घेऊन जाऊ नका, कचरा बाहेर टाकू नका. किल्ला परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सगळ्यांची आहे. किल्ल्याचं संवर्धन करणं, जतन करणं, बाकीच्या डेव्हलपमेंट करणं हे पुरातत्व विभाग शासन बघेल, परंतु स्वच्छता राखणं, वन खात्याकडनं पुरातत्व विभागाकडनं ज्या सूचना मिळतात त्याची दखल घेणं, त्याची काळजी घेणं ही पर्यटकांची जबाबदारी आहे. आपल्यासोबत भाऊ, तुम्ही इथं काय म्हणून आहात?
वनमजूर आहे. इथं वनपाल वगैरे कोण नाही का?
असतात.
ते कुठे गेले?
ते वर गेले ते.
वर काय विषय?
ते याची साफसफाई चालू आहे ना गार्डनची, त्याच्यासाठी.
आता मला सांगा, पर्यटक वर जातात, इथे जर आपले बाहेर कर्मचारी बसले तर इन्स्ट्रक्शन अधिक चांगले देता येईल.
नाही, बाहेरच असतं, पण हे पावसामुळं मग इकडे आतमध्ये घेतलं.
अच्छा, पाऊसमुळं. आता पाऊस पण नाही, नसल्यावर बाहेर बसा.
पाऊस, हा. थोडी थोडी बुरबुर असते, मग आतमध्ये घेतलं,
हरकत नाही. वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण या संदर्भामध्ये योग्य दखल घेतील. कर्मचारी चांगलं काम करतायत, परंतु त्याबाबतची काळजी घेण्याच्या सूचना त्यांना करतील. या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचं काम केलेलं आहे, परंतु या सिमेंट कॉन्क्रीटच्या कामाला आता आपण चिरा गेल्यात असं म्हणणार नाही, पण याला एक भेग पडलेली एवढं आहे निश्चित आहे. यातले आपण काही सिव्हिल इंजिनियर नाही, त्या संदर्भात आपण काही उपाययोजना करा एवढं सुचवू शकतो, परंतु ह्या रस्त्याला धोका आहे असं वाक्य आपण वापरणार नाही. आपण या कडेला सुद्धा पाहतोय, हे जे संरक्षण कठाडे आहेत ते सुद्धा थोडेसे काही प्रमाणामध्ये इथं खाली आपण पाहू शकतो, हे पडू शकतात असं म्हणणार नाही, पण याबाबतची काळजी पुरातत्व विभाग दुरुस्त करण्यासंदर्भात किंवा ज्या ठिकाणी त्या भेगा पडल्यात तिथे सिमेंट भरून दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा शिवनेरी किल्ला पर्यटकांना नव्हे तर संपूर्ण जगाला आदर्श असं राहिलेलं आहे. आपण सगळे मिळून या शिवनेरी किल्ल्याचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाचं जतन करूया आणि शासनाला, पुरातत्व विभागाला आपण साथ देऊया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.